नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण लाईव्ह कापसाचे बाजारभाव बघणार आहोत. तर तुम्ही या चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदा आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सोबतच या व्हिडिओला एक लाईक करून तुमच्या मित्रमंडळीपर्यंत जरूर शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, नंबर एकची बाजार समिती आहे भद्रावती, जिथे आवक जी आहे ती छप्पन्न क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर सात हजार पन्नास रुपये मिळालेला आहे आणि जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे मिळालेले आहे आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, नंबर दोनची बाजार समिती आहे मारेगाव, जिथे आवक जी आहे ती एक हजार एकोणसत्तर क्विंटलची झालेली आहे आणि कमीत कमी दर सहा हजार आठशे मिळालेला आहे आणि जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे मिळालेला आहे आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे पारशिवणी, जिथे आवक जी आहे ती एक हजार अठ्ठावीस क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर सहा हजार सहाशे मिळालेला आहे आणि जास्तीत जास्त दर सात हजार एकशे बावन्न रुपये मिळालेला आहे आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे फुलंब्री, जिथे आवक जी आहे एकशे नव्वद क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर सहा हजार आठशे मिळालेला आहे आणि जास्तीत जास्त दर सात हजार मिळालेला आहे. सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजची लाईव्ह कापूस बाजार भाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि या चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून सोबतच या व्हिडिओला तुमच्या मित्रमंडळीपर्यंत शेअर करा आणि ह्या व्हिडिओला एक लाईक करा. धन्यवाद.